दो सौ, तीन सौ पच्चीस, पचास, पचहत्तर, चार सौ पच्चीस, पचास, पाँच सौ।
शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे मंगळवेढा जात आहे लोकल आवक आलेली बेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले सहाशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वाई जात आहे लोकल आवक आलेली वीस क्विंटलची. किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती इस्लामपूर जात आहे लोकल आवक आलेली पंचवीस क्विंटलची. किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडगाव पेठ जात आहे लोकल आवक आलेली दोनशे साठ क्विंटलची. किमान दर भेटले अकराशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल आवक आलेली चौदा क्विंटलची. किमान दर भेटले सोळाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे जात आहे लोकल आवक आलेली तेरा हजार तीनशे पंचावन्न क्विंटलची. किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली फळे भाजीपाला जात आहे लोकल आवक आलेली दोन हजार आठशे आठ सदुसष्ट क्विंटलची. किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती धाराशिव जात आहे लाल आवक आलेली बावन्न क्विंटलची. किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. पुढची बाजार समिती धुळे जात आहे लाल आवक आलेली पाचशे बहात्तर क्विंटलची. किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अकराशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लाल आवक आलेली बारा हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटलची. किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर वंतूर जात आहे चिंचवड आवक आलेली सोळा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर जात आहे चिंचवड आवक आलेली सात हजार चारशे सहा क्विंटलची. किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे रुपये. पुढची बाजार समिती विटा आवक आलेली पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण आवक आलेली दोनशे क्विंटलची. किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड आवक आलेली तीनशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले बाराशे रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेली पाच हजार सहाशे दहा क्विंटलची. किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर आवक आलेली पाच हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.